राज्याच्या धोरणानुसार महानगरपालिकेला युवती केलं जाईल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात प्रवेश घेणं सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांची प्रतिक्रिया. आज दिनांक नऊ जून रोजी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार राज्याच्या धोरणानुसार महानगरपालिकेला युती केलं जाईल. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात प्रवेश घेणं सुरू असून प्रभागात तयारी झाली असून राज्यातील धोरणाच्या अंकुरनुसार युती केली जाईल, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी केली आहे.
येणारे ज्या स्थानिक स्वराज्य निवडणूक महानगरपालिका, आता तुमची महानगरपालिकेत तयारी कशी ज- चा- चालू आहे तुमची तयारी?
महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तयार झालेला आहे. शहरामध्ये अनेक वॉर्डामध्ये स्वयंस्फूर्त पद्धतीनं लोक आम्हाला बोलवत आहेत आणि राष्ट्रवादीकडं मोठ्या पद्धतीनं प्रवेश घेण्याची प्रक्रिया शहरामध्ये दिसते आहे.
आता तुम्ही युती स्वतंत्र लढणार की युती करणार श- महा- महायुतीसोबत, शिवसेनेसोबत?
असं आहे की राज्याचं जे धोरण असेल पक्षाचं ते आधी विचारात घेतलं जाईल आणि राज्यातील नेत्यांनी जर सांगितलं की स्थानिक पातळीवर तुम्हाला जे अनुकूल असेल ते करा, तर त्या पद्धतीने निर्णय घेतले जातील.